रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
महावितरण कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे विजेचा शॉक लागून चार दुधाळ जनावरांचा मृत्यू. जांभूळपाडा विजयनगर येथील दुर्घटना, शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान. रायगडच्या सुधागड तालुक्यातील जांभूळपाडा हद्दीत विजयनगर गावाजवळ वीज वाहिनी तुटून विजेचा शॉक बसल्याने दूध व्यावसायिकाच्या तीन म्हशी व एक गाय मरण पावल्याची घटना शुक्रवारी तारीख पाच सायंकाळी पाच वाजताच्या सुमारास घडली. त्यामुळे या दूध व्यावसायिक शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे आर्थिक नुकसान झाले असून सदरची घटना ही केवळ महावितरण कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे घडली असल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. गेल्या आठ दिवसांपूर्वी विजयनगर येथे विजेच्या खांबावरील वीज प्रवाह चालू असलेली वीज वाहिनी तुटून जमिनीवर गवतात पडल्याच्या अवस्थेत स्थानिक नागरिकांच्या निदर्शनास आली. सदरची बाब तात्काळ नागरिकांनी महावितरणाच्या कर्मचाऱ्यांना कळवली, परंतु याकडे महावितरणाच्या कर्मचाऱ्यांनी अक्षम्य दुर्लक्ष केल्याने शुक्रवार तारीख पाच सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास तीन म्हशी व तीन गाय या दुधाळ जनावरांना तुटलेल्या वीज वाहिनीचा जबर धक्का लागून मृत्यू झाला. यामध्ये संतोष बबन वाळगुडे यांच्या तीन म्हशी व मंगेश दगडू वाळगुडे यांची एक गाय असा चार दुधाळ जनावरांचा समावेश असून लाखो रुपयांचा आर्थिक फटका विजयनगर येथील दूध व्यावसायिकांना बसला आहे. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.